सच्या, अरे अरे इथे टेन्शन चाललंय, सरांनी बोलवलंय आणि तू नाचतो काय आहे? शांत उभा राहा. सचा, कशाला बोलवलं असेल रे आपल्या दोघांनाच मुख्याध्यापक सरांनी?
मला पण काय कळत नाही ग.
हो ना,
कदाचित आपल्या दोघांचं लग्न लावून द्यायचं असेल.
मारीन.
वा वा,
मस्करी केली का? पण काय ग शिवा, तुला माझ्याशी लग्न करायला आवडणार नाही का?
<laughs> नाही, जाऊ दे आता. पण आता हा विचार कर, आपल्याला कशाला बोलवलं असेल असं?
हा.
काय सचिन शिवाली, काय कसं काय चाललं अभ्यास?
एकदम मस्त मस्त सर. सर ना सगळ्या विषयाचा अभ्यास झाला एकदम, आता बुद्धिमत्ताची टाचणी बाकी आहे.
बुद्धिमत्ता टाचणी नसते रे, बुद्धिमत्ता चाचणी असते. टाचणी तुझ्या मेंदूला मारली आहे कोणीतरी, मग सगळी बुद्धिमत्ता बाहेर सांडली आहे. मठ्ठ हसत काय, हसत काय, चल तिकडे. शिवा, तुझा कसा चाललाय अभ्यास भाषेचा?
हा सर, मस्त. कधीच झालाय माझा अभ्यास.
गुड.
आता मी पुढचा अभ्यास सुरू केलाय.
पुढचा
पुढचा.
पुढचा एवढा पुढचा अभ्यास नको करू ग, भाषेवर दया कर ना, आता भाषेला डिप्रेशन येईल. काय तुमचे पालक ना तुम्हाला शाळेत का घातलंय ना तेच कळत नाहीये. अरे कसं तरी सहावीपर्यंत तुम्हाला ढकलत आणलं, पण यापुढे नाहीये शक्य. अक्कल तर काडीची नाहीये तुम्हाला. अरे तुम्हाला आता कुठले शिक्षक शिकवायला तयार नाही आहेत. दोन तीन शिक्षकांनी तर राजीनामे दिलेत, यांना नाही बाबा आम्ही नाही शिकवणार, निघून गेलेत ते. ए बाळांनो, हे बघा, ह्या दोन पेपरमध्ये ना खूप सोपे प्रश्न आहेत, म्हणजे अगदी लहान मुलंही सोडवतील असे प्रश्न आहेत. प्लीज जास्त नाही, सगळ्यात मिळून किमान दोन तीन प्रश्नांची उत्तरं नीट लिहा. मी स्वतः शिक्षकांना कन्व्हिन्स करेन की ह्या दोघांना शिकवा म्हणून. हा, जमत नसेल तर आई बाबांना बोलवा आणि शाळा सोडण्याचा दाखला घेऊन जा.
हो सर, हो सर, हो सर, असं काय करू नका.
नाही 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 सर,
माझ्या वडिलाच्या माझ्यावर खूप अपेक्षा आहे. तो ज्या मारतील ते मला.
अरे तुझ्या बाबांनाच मारलं पाहिजे.
सर जरा हळू बोला, ते आज आलेत.
नाही नाही काका, तुम्हाला नाही, तुम्हाला नाही, तुझ्या स्किट मधल्या बाबांना मारलं पाहिजे. अरे कशाला अशा अपेक्षा ठेवता? हा, नाहीतर शाळा सोडा लागा निघा इकडून.
नाही सर, पण आठवी पर्यंत पास करतात हा नियम आम्हाला माहिती आहे. काय सचा?
मी तुम्हाला फेल करतच नाहीये, मी तुम्हाला शाळेतून काढून टाकतोय.
हो हो
तुमचं अस्तित्व शाळेच्या पटावरनं नाहीसं करतोय.
नाही सर, आम्ही आम्ही करतो.
मी राऊंड मारून येतो, तोपर्यंत याची उत्तरं तयार हवी. हा, मी येतो राऊंड मारून.
हो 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 चालेल सर. हो हो.
सर, सर किती वेळामध्ये येणार तुम्ही?
तू स्किट कसा करतोस त्याच्यावर डिपेंड आहे.
वा दादा वा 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 वा.
चैनी घेतायत.
सचा, असं का बोलले असतील रे सर?
हा
सचा, आपल्याला शाळेतून काढायला नको. माझ्या आई बाबांच्या खूप मोठ्या मोठ्या अपेक्षा आहेत, खूप मोठी मोठी स्वप्न आहेत. त्यांना मला डॉक्टर झालेलं बघायचंय सचा.
काय काय काय?
डॉक्टर झालेलं.
डॉक्टर?
हो.
तुझ्या आईवडिलांना जरा अंदाज चुकला असेल. जरा ते भांडीवाले ओरडतात कसे तसं ओरडून दाखव जरा.
हा, हा, हा. ए, कपड्यासोबत भांडी घ्या, भांडी.
करेक्ट. तू भांडीवालीच बन.
सचा, मला सांग, तुझ्या आई बाबांना तुला काय बनवायचंय रे?
पायलट.
पायलट?
पायलेट पायलेट.
विमान कसं चालू करशील?
सोपं आहे.
कसं कसं?
असं चावी लावायची आणि असं जात.
करेक्ट करेक्ट. आता तू रिक्षा विकत घे. कसं ना, आई बाबांचा अंदाज चुकतात कधी कधी, कळत नाही त्यांना की आपण काय करायचं, मुलांना काय शिकवायचं.
हा माहितीये माहितीये. आता पेपर दिला ना तो सोडव. चल शिवा, घे स्वामींचं नाव आणि वाच पहिला प्रश्न.
जय गोस्वामी बाबा की, मोठे महाराज की.
जय! शिवा, ते एवढ्यामध्ये मानतील का ग?
आपण आपल्या परीने प्रयत्न करायचे, बाकी वाचूया पहिला प्रश्न.
हा हा.
म्हण पूर्ण करा. कोठे इंद्राचा ऐरावत, कोठे टिंब टिंब.
अगं ते नाही का?
सच येत आहे ना?
अरे ते अगं आता तोंडावर शब्द होता.
लवकर बोल ना, सर येतील ना.
हा हा कुठे इंद्राचा ऐरावत, कुठे मल्लिका शेरावत.
सच एकदम बरोबर आहे.
एकदम बरोबर, तेच आहे ते.
हा ना?
अरे माझा ब्रेन कधी मला दगा देतच नाही.
मल्लिका शेरावत.
हा मी पण लिहायला लागलं, मग पेनच नाही दिलं.
वा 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 वा.
हा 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 हा
आता दुसरा प्रश्न. सचा, अति तेथे टिंब टिंब.
अति तिथे समीर चौगुले.
अति तेथे
करेक्ट आहे.
अति तिथे हा समीर हा
लिहून घ्या. अति तिथे समीर चौगुले. येस.
आणि मॅच झालं दोघांचं उत्तर.
चौघुले. हा हा ए पुढचं काय माहितीये का?
आता पुढचा. हा
एका झाडावर पन्नास पक्षी बसले आहेत.
आहेत. हा,
हा, एका शिकाऱ्याने एक गोळी झाडली, जर एका पक्षाला लागली तर झाडावर किती पक्षी उडतील? ए एकोणपन्नास पक्षी उडतील ना?
त्याचा वेगळा विचार कर ना. गोळीच्या आवाजाने सगळे पक्षी उडून गेले असतील तर.
वा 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 वा. ए शिवा शिवा, मी पुन्हा चार चार तर वेगळा विचार करतो मी.
हा
हा हा समज तो पक्षी बहिरा असेल तर मग तो आता कन्फ्युजन बोलेल ना, ए बाकीचे कशाला उडणार आहे? मग तो तिथे एकटाच बसेल ना, म्हणजे एकटा म्हणजे एक उत्तर असेल.
हा, सचा बरोबर आहे. एक उत्तर.
हा चल, चल, चल. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, मी अजून काहीतरी वेगळा विचार करतो.
काय
समज त्या पक्षाची कोण आयटम असेल तर आता ती उडणार नाही ना, मग मग ती तिथेच बसून राहील त्याच्या बाजूला, मग ते दोघं असतील म्हणजे दोन उत्तर असेल. ली ली दोन उत्तर, दोन दोन.
सचा, अशा वेळेस आयटम बिटम काय नसतं रे. स्वतःवर आली ना की सगळे उडून जातात असे भुर्र सुन्यासारखे.
सुन्या
कोणी गेलं तर असं सुन सुन वाटतं ना. सचा, आपल्याला वाटतं रे चौथीला परत येतील, पाचवीला परत येतील, पण शाळा सोडून जातात रे. सचा, आणि एके दिवशी सचा, एके दिवशी सुन्या दुसऱ्याच कुण्या बरोबर तरी दिसतो. सचा सांग ना, मी कुणा कुणाला सांगू सचा? सचा
नको शिवा, आता जुन्या आठवणी काढून.
बरोबर आहे तुझं, मी डाळ काढत जुन्या आठवण.
हा.
पण सचा, डाळ भात लोणचं कोण नाही कोणचं, म्हणून एकच उत्तर बरोबर आहे, एक लिह.
नाही नाही नाही, एक नाही एक नाही, आपण असा एक लिहू ना तो दोन पण वाटला पाहिजे.
म्हणजे
म्हणजे तुला पण ना आता परत पेंटिंग करून दाखवावं लागेल. हे बघ, आता हा झाला एक दोन. आ, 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 आ.
बरोबर आहे.
मग सर आल्यावर काय बोलतील? हा एक आहे. मग आपण बोलायचं हा नाही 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 नाही, बोलतील दोन चल. नाही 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 सर नीट बघा ना, ओळखा ना काय ते. मग सरांना कळणारच नाही हा एक आहे का दोन आहे.
सचा कसला हुशार आहेस रे तू.
मग
आता मला फील होत आहे, आता आपल्याला कोण नाही काढू शकत. हा, या वर्षी कोण नाही काढू शकत. चल पुढचे प्रश्न सोडू.
हा चल चल चल.
पुढचा प्रश्न, पांढरा भित्रा प्राणी, कासव, ससा, उंदीर की बगला?
मला असं वाटतं ना कासव, त्याला असा हात लावला का लगेच तो असा आतमध्ये जातो.
का?
शेवटचे दोनच शब्द वाचले, पहिला शब्द कोण मामा वाचणार आहे? काय लिहिलंय? पांढरा भित्रा प्राणी ना. कासव पांढरा कधी बघितलायस का? मला वाटतं बगला असेल. बगला.
शेवटचे दोन शब्द काय तुझी मामी वाचेल? हा? बगला हा काय प्राणी आहे? बगला हा अवयव आहे. हे बघ बगला. आणि ना हा लहानपणी पांढरा असतो, लहानपणी पांढरा असतो. आणि हा ना भित्रा तर नसतोच. भित्रा तर
ए
एक काम कर, तू उंदीर लिही. उंदीर, उंदीर पांढरा पण असतो, प्राणी पण असतो आणि भित्रा पण असतो.
उंदीर का?
मला तू सांगतो ना, ते उंदीरच लिही तू.
हा बरोबर आहे.
हा उंदीर लिही तू, उंदीर.
उंदीर
काय प्रश्न देतात सोपे सोपे, बुद्धिमत्तेचे ना नाचणीच करून टाकतात.
नाचणी नाही रे, चाचणी. अरे किती अपमान करशील भाषेचा, किती दया करत्या भाषेवर जराशी.
आता सुरुवातीपासून सुधरत नाही तर मी तरी काय करू आता? हा? अजून किती सुधरवायची माझी भाषा? ए चला पुढचा प्रश्न सोडव ना.
चचा झाला, एवढा सोपा पेपर होता, झाला.
हा झाला?
वाटलंच नव्हतं ना.
चला आता आपण जाऊन लग्न करू.
नको
का
ना ना ना.
का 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 ना का ना खाली अशी एक देईल. पुढे काहीतरी बोल ना.
मला असं वाटतं की सुन्या परत येईल.
ना
हा हा सुन्या परत येईल.
नाही नाही, ढाणे आलं, दाखवा. झालं लिहिलं? दाखव. झालं. हे काय लिहिलंय? कुठे इंद्राचा ऐरावत, कुठे मल्लिका शेरावत, अथी तेथे समीर चौगले. नाही, ह्याच्यासाठी मी अर्धा मार्क देईन तुला. असं ससा उंदीर बगला चायला तुमच्या कुठला प्रश्न हे कुठला प्रश्न हा?
सर, सर, त्यांना
हे कुठला प्रश्न? शाळा सोडायची आत्ताच्या आत्ता, शाळा सोडायची.
नाही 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 सर, नाही.
शेवटचा चान्स येतोय, याचं उत्तर बरोबर दिला तर बघू काहीतरी. शेवटचा प्रश्न, महाराष्ट्राची हास्यजत्रा पर्वा दोनचे संभाव्य विजेते कोण? ऑप्शन आहेत पृथ्वी शीतल, अक्षय रेणुका, निमिष चेतना, यापैकी कोणीच नाही.
म्हणजे आमचं नावच नाही, म्हणजे आम्ही या स्पर्धेमध्ये नव्हतोच.
सच्या, यापैकी कोणीच नाही म्हणजे आपण.
हो, निघा, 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 निघा.
सर, आपण जिंकणार आहोत. सर, आपण
निघा निघा.